जय शिवराय मित्रांनो, उद्यापासून खानदेशच्या झळा म्हणजे तेरा ऑगस्ट सकाळपासूनच संपूर्णतः नव्वद टक्के ढगाळलेलं वातावरण हे पाहायला मिळणार आहे. सर्वात आधी म्हणजे पाऊस पडेल हा परवा चौदा तारखेला, पण ह्या तेरा तारखेपासून उन्हाच्या झळा ह्या बंद होणार आहेत. सूर्यदर्शन झालं तर एक घंट्यासाठी, दोन घंट्यासाठी, काही ठिकाणी अडीच घंट्यासाठी होईल. त्यामध्येही जास्त टेम्परेचर राहणार नाही, थोडी उष्णता मात्र राहील, पण टेम्परेचर चांगलं सावलीसारखं झाकाळून आभाळ हे तेरा ऑगस्टपासून ते आता सतरा ऑगस्टपर्यंत राहणार आहे. खानदेशच्या सर्व भागांचा आज पहिला अंदाज घेऊयात, नंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा अंदाज टप्प्याटप्प्याने घेऊयात. नाशिक, धुळे, नंदुरबार, शहादा, जळगावच्या तसेच छत्रपती संभाजीनगर ते बुलढाण्यापर्यंत संपूर्ण भागामध्ये उद्या पहाटपासून ते संध्याकाळपर्यंत ढगाळच ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणजे सूर्यदर्शन कमी असल्यामुळे पिकं सुकायचे थोडे आता कमी होतील. त्यानंतर चौदा तारखेला याच जिल्ह्यामध्ये दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या सोडलेल्या भागांना, नाशिकच्या दक्षिणेकडील भागांना तसेच अनेक भागांना परवाच्या डेटला म्हणजे उद्याची तेरा ऑगस्ट आडवी आहे, पण ती आडवी असूनसुद्धा सावलीची आहे, त्यामुळे पावसाच्या सरी कोसळायला चौदा तारीख सक्रिय होते. चौदा तारखेला एका दिवसात संपूर्ण जिल्हे तो कव्हर करणार नाही, ही गोष्ट देखील ध्यानात ठेवा. पण तेरा तारखेला चौदा तारखेला ढगाळलेलं सगळीकडे वातावरण असल्यामुळे पिकं सावलीखाली एक दोन दिवस उशिरा आला तरी टिकून राहतात, हे यामध्ये चांगल्या पद्धतीनं वातावरण सक्रिय होणार आहे. आजची रात्र ही तेरा ऑगस्ट गेली, सॉरी बारा ऑगस्ट गेली की तेरा ऑगस्टपासून ढगाळच ढगाळ वातावरण असणार आहे. गुड न्यूज आहे त्या जिल्ह्यांना की चौदा तारखेचा पहिला जोरदार पाऊस अहिल्यानगरच्या अनेक भागांमध्ये, पुणे, सातारा, सांगलीमध्ये, बीड जिल्ह्यातही सोडलेल्या भागांमध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये काही मोजक्या ठिकाणी, पण नागपूर, चंद्रपूरमध्ये अनेक ठिकाणी हा पाऊस दाखल होऊ शकतो. सोळा सतरा तारखेला महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये, ज्याचा समावेश आपण दक्षिण महाराष्ट्रासह छत्रपती संभाजीनगरसह अनेक भागांमध्ये करतोय, पण या कालखंडामध्ये पुणे, सांगली, सोलापूर, सातारा हा बऱ्याच ठिकाणी आहे. पंधरा तारखेला धुळ्याच्या कोरड्या पडलेल्या भागांना म्हणजे नंदुरबार, धुळ्याच्या उत्तरेकडील भागांना, दक्षिणेकडील भागांना तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक झडीचं स्वरूप पाहायला मिळणार आहे. याच्यात विशेष करून खानदेशचा समावेश आहे. म्हणजे चौदा तारखेला शितोळे चांगले सुरू होतील. उद्याची तेरा ऑगस्ट पावसाला सुरू होतील, खानदेश सॉरी ढगाळ वातावरणाला सुरू होतील. म्हणजे सरळ सरळ उष्णतेची लेवल आणि सूर्यदर्शन उद्यापासून गायब आहे. आता टप्पा घेऊयात पंधरा तारखेचा पहिले पाऊस, चौदा तारखेचा पाऊस बघूयात. पुणे, सांगली, सातारा, पा ठाणे, पालघर, लातूर जिल्हा, नांदेडच्या शिरूर, अंतपाल वगैरे लोहा कंधार हा भागापर्यंतची मजल आहे. परभणी, पालम, पूर्णा या भागातही मजल आहे. गंगाखेड, परळी वैजनाथ संध्याकाळच्या वेळेला चौदा तारखेला आहे. जालन्याच्या सोडलेल्या अंबड, घनसावंगीची पश्चिम बाजू, भोकरदन तुरळक ठिकाणी, जाफराबाद, देऊळगावच्या अनेक ठिकाणी ही चौदा तारखेची कंडिशन आहे. सोलापूर, साताऱ्यासह लातूर, बीड जिल्ह्यात सर्वदूर पावसाची नोंद या चौदा तारखेला रात्री होईल. पंधरा तारीख खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना सर्वाधिक जास्त मानले जाणार आहे. त्या जळगावचाही समावेश असेल, पण नाशिकच्या तुरळक भागामध्ये जोर वाढेल, तर काही ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीचं झडीचं स्वरूप याच पंधरा तारखेला मध्यरात्रीपर्यंत पाहायला मिळेल. अहिल्यानगरचे बरेचसे भाग चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला पूर्ण होतील असा अंदाज आहे, पण टक्केवारी निसर्गाची आहे, त्यामुळे ऐंशी टक्के भागांना पंधरा तारखेला पूर्ण करेल. उत्तर महाराष्ट्रातला विदर्भ भाग म्हणजे सोडलेल्या भागांपैकी सुलतानपूर, मलकापूर या भागांना चौदा तारीख थोडीफार प्रमाणात चांगला कवच देते, पण ढगाळलेलं वातावरण असल्यामुळे जळगा झडगीचं वातावरण जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये राहणार आहे. पूर्व विदर्भामध्ये सतरा अठरा संपूर्णतः नव्वद टक्के महाराष्ट्र म्हणजे धुळे, नंदुरबार, शहादा, जळगावचे अनेक भाग या सतरा अठरा तारखेपर्यंत चांगल्या ठिकाणी नदी नाले वाहण्याची शक्यता दाट आहे. एकंदरीत चित्र अशा स्पष्ट पद्धतीनं आहे. मित्रांनो, फक्त आजची रात्र गेली की खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना वातावरण हे सकाळपासून ढगाळलेलं होते, त्यामुळे चिंता तुमची उद्या पहाटपासून मिटायला सुरुवात होईल. पण उद्याच्या तारखेला सर्वदूर पाऊस नाही किंवा पाऊसच नाही म्हटलं तरी चालतं, चार दोन ठिकाणी तो पडेल. खरा जो पाऊस आहे तो चौदा तारखेपासून संध्याकाळी सुरुवात करतोय आणि अनेक भागांना घ्यायला तो तिथून पुढे सुद्धा दोन दिवस लावेल. पण वातावरण पावसाचं शितोड्याचं पडल्यामुळे पीक करपण्याची पद्धत, पिकं वाळण्याची पद्धत ह्या गोष्टीमध्ये थांबणार आहे. याचबरोबर ज्या काही अकोल्याच्या वर्धेच्या भागामध्ये पाऊस थांबलेला होता, आता इथून पुढे त्याचं सूत्र सुरू होणार आहे. दोन दिवस काय थोडे मागे पुढे झाले तर आपल्या बोलण्याचा तोल सुटला होता, पण याचा विनंती आहे तुमचा खानदेश परिसर हा लवकर समजतही नाही आणि त्या भागातला जो काही जोर आहे हा कधीच्याला सुद्धा वातावरणामध्ये एक दिवस मागे होतोय. पण मी दिलेला अंदाज स्पष्ट तुमच्या तोंडावरही सांगतो, तो चुकलेला नाही, तुमच्या पाहण्यामध्ये दृष्टिकोन झालेला आहे. तुम्ही अजूनही पहा, दहा तारखेच्या दोन दिवस अगोदर किंवा दहा तारखेच्या दोन दिवस नंतर अशी कंडिशन होऊ शकते. ही जुलै महिन्याची तारीख आहे, त्यानंतर कालही तसंच सांगितले, पाच सहा दिवसापूर्वी तसंच सांगितलेले आहे. आणि राज्य पूर्ण व्यापाला तो दहापासून पंधरा तारखेपर्यंतचा वेळ घेऊ शकतो, म्हणजे त्यांनी जवळपास पन्नास टक्के महाराष्ट्राच्या पेक्षाही अधिक भाग कव्हर केला आहे. पण अजूनही काही भाग ते कव्हर करायला वेळ लागेल, तर पंधरा तारीख तुम्ही उजळून द्यायला पाहिजे होते. लगेच बऱ्याच जणांचा चपाटा आहे, आमच्या खानदेशचा अंदाज सांगू नका वगैरे. मी तर शंभर टक्के बंदच करणार आहे खानदेशचा अंदाज, मला काय तिकडनं पगार मिळत नाही आहे. पण तुमच्या बोलण्याचा तारतम्य त्या पिकांकडे पाहून बिघडतो आहे. पण काही जण एजंट बनून तिथे बोलतात, त्यांचं काय? तर काळजी करू नका. तेरा ऑगस्ट ही पूर्णपणे क्लायमेट चेंज झालेलं तुम्हाला दिसणार आहे. ज्या उन्हाच्या झळा आहे त्या खानदेशच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये कमी होणार आहे. उद्याचं सूर्यदर्शन दोन तासासाठी किंवा दीड तासासाठीच पाहायला मिळेल. त्यानंतर परवाच्या दिवशीपासून सूर्यदर्शन गायब होईल. पावसाची शक्यता ही तुमच्या भागामध्ये च चौदाला संध्याकाळी तर पंधराला काही ठिकाणी झडीचं स्वरूप दिवसभर पाहायला मिळू शकतं. पाऊस बारीक थेंबाचा, कपडे ओले होणार नाही असा सुद्धा असणार आहे. पण ह्या पंधरापासून सोळा सतरापर्यंत अनेक भागांमध्ये पंधराला काही ठिकाणी चौदाला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस होईल. तर पाऊस काही ठिकाणी नाही, बऱ्याच ठिकाणी होणार आहे. पण आज मी तुमच्या बोलण्याच्या तारतम्यामुळे थोडा शब्द आकारता घेतोय, कारण की तुमच्याकडे पाऊस हा सर्वदूर मी ह्यावेळी सांगत नाही आहे. पडणार तर आहे तो, पण मी सर्वदूर सांगत नाही आहे.
तर त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके पंधरा तारखेला मध्यरात्रीपर्यंत सुरुवात करेल तो घ्यायला. चौदा आणि पंधरा तुमच्याकडेच आहे. उद्यापासून वातावरणाचा ढगाळलेलापणा, झाकळलेलापणा पाहायला मिळेल. त्यानंतर जालन्याचे उत्तरेकडील भाग जे काही सोडले होते त्यांनासुद्धा आहे. अंबडपट्टा, नाशिक पट्टासुद्धा या कालखंडामध्ये आहे. अकोला, अमरावतीकडे देखील सोळा सतरापर्यंत बऱ्याच ठिकाणी तो कव्हरिंग करून पूर्ण मोकळा देखील होईल. अशा पद्धतीची कंडिशन आहे. सातारा, सांगली, पुणे पश्चिम भाग, दक्षिण भाग जो आहे या भागांना सुद्धा सांगलीच्या अनेक ठिकाणी या चौदा तारखेच्या रात्रीपासून किंवा काही ठिकाणी दुपारनंतर हजेरी लावणार आहे. त्यामुळे या भागाचंही जे काही पावसाचं कंडिशन आहे त्या पूर्णपणे पार पडतील. ज्यांच्या भागांची माहिती द्यायची राहिली असेल, ज्यांनी व्हिडिओ या टायमिंगपर्यंत पाहिला आहे त्यांनी कमेंटमध्ये आपला भाग सांगायचा आहे आणि ज्या कमेंटला उत्तर दिले त्या भागातल्या शेतकऱ्यांनी त्या कमेंटच्या खालचं दिलेलं उत्तर पाहायचं आहे. आता वळूयात म महत्त्वाच्या घडामोडीकडे. तर खानदेशचा पाण्याचा प्रश्न मिटेल का, खानदेशचा दुष्काळजन्य परिस्थिती ती मिटेल का? तर मित्रांनो साहजिकच आहे, ह्या दोन चार दिवसाच्या पाण्यामध्ये या भागामध्ये चौदापासून जी काही सुरुवात होते संध्याकाळच्या वेळेला यामध्ये संग सगळे शंभर टक्के गाव तो काय ते चौदालाही घेणार नाही, हे तुम्हाला आधीच सांगून ठेवलं आहे, पहिल्याही सांगितलं आहे. त्यामुळे चार दोन दिवस सॉरी एक दोन दिवस मागे पुढे होतात. पण या खानदेशच्या भागाचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे याच महिन्यामध्ये ऑगस्ट अखेरीस तो मिटू शकतो आणि ह्या दोन चार दिवसामध्ये अनेक ठिकाणी नदी नालेसुद्धा वाहू शकतात हे सतरा अठरा एकोणीसच्या पावसामध्ये सुद्धा. आणि यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचे जे दिवस आहे ते देखील या काळामध्ये नेला नेवासा असेल, नेवासामध्ये आज एक दोन ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे. तर असा नेवासाची वगैरे सगळी कंडिशन, अहिल्यानगरचे सगळे कोपरगाव वगैरे भाग हे आजपासून उद्या तेरा ऑगस्टपासून ढगाळलेली परिस्थितीनुसार झाकले जातील आणि चौदा पंधरा नंतर यांच्या भागामध्ये चांगला पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. एकंदरीत चित्र महाराष्ट्राचं स्पष्ट आहे. पूर्व विदर्भ मराठवाड्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवतो मी इंस्टाग्रामवरती, तिथे देखील जाण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय, धन्यवाद.